चाय तर बनवू दे, चाय बनवू दे, मग मी तुला देते. हा सोनू, उत्तर खाली पडशील तू. पडशील बुड्डू, सोनू पडशील खाली, उतर उतर खाली लवकर. वाटतंय ना?
ओ, हे काय मग फुल? हा? हे काय फुल?
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? एकदम मस्त ना?
आमची चाय दे.
काय पाहिजे?
मिठी चाय.
बिक्की चाय पाहिजे आम्हाला. पूजा झालेली आहे माझी, आता चहा बनवते एकीकडे आणि आमचे तक्षू आणि मी चाय पिणार है ना. आणि पप्पा काय करतोय? पप्पा झोपलाय, कारण नाईट ड्युटी करून आले आहे पप्पा, है ना. मग पप्पा डायरेक्ट आता कधी उठणार? जेवताना.
मला नाही.
हो.
नको, पप्पा गेला.
नाही, पप्पा झोपले.
हा, दाखव.
आतमध्ये आहे बेडरूममध्ये. सो प्रल्हाद आत्ताच आलेला आहे, म्हणजे आता म्हणजे सकाळी आलेला आहे, 8:30च्या दरम्यान काहीतरी आलं आहे.
आता
आणि मग आता तो झोपला आहे, कारण कसं नाईट ड्युटी करून आलाय ना, तर आता आराम करतोय. तर आणि मग नंतर फटाफट जेवणाला लागते, कारण मग उठल्याच्या नंतर त्याला जेवण रेडी पाहिजे ना. तर मग उठला की तो जेवायला बसेल आणि मग थोडा आराम करून परत संध्याकाळी तो ड्युटीला जाईल. तर त्या नियमाने आता माझा शेड्यूल चालणार आहे. तर फटाफट लवकर उठून घरातलं सगळं काम आवरून आणि जेवण वगैरे करून मग रुटीन हेच आहे की लवकर काम आवरून थोडा वेळ आपण प्रल्हादसाठी काढावा. तर चला, आपली ड्युटी स्टार्ट होते नाश्ता बनवण्यापासून.
मम्मा, मम्मा, इथे
काय पाहिजे?
चाय पिते.
चाय बिक्की खातं माझ्या सोनू, चाय बिक्की खातं.
हा. हा.
ओके.
ओके.
तक्षूला माझ्या चाय बिक्की देते मी. चहाचा कड आलेला आहे. मी पूजा करायच्या वेळेला चहा ठेवून गेली होती.
गाडी.
आता दूध टाकूया आपण ह्याच्यामध्ये.
वाव, मम्मी, बघ. काय बघ. दाखव. माझे दाखव.
गरम आहे तो.
हा?
चाय बिक्की खाणार तक्षू माझा. आणि तनू माझी गेली आंघोळीला, त्यामुळे फटाफट होईल आज. तिला बोलले मी लवकर लवकर आंघोळ करून थोडा अभ्यास करायला बस.
तनुला पण बोलले लवकर लवकर आवर आणि आज अभ्यासाला बस, कारण आज मंगळवार आहे, म्हणजे आज तिचा एक्झाम होणार होता, तर आज पोस्टपोन करून उद्या केलेलं आहे. तर आज तिला थोडंसं म्हणजे आज तिला वाचावंच लागेल काही, तसं तिचं झालेलं आहे पूर्ण, पण तरी पण रिव्हिजन केलं तेवढं चांगलं असतं ना मुलांसाठी. त्यासाठी तिला मी बोलली की फटाफट नाश्ता वाष्टा कर आणि आतमध्ये जाऊन अभ्यासाला बस, जेणेकरून कसं आहे ना थोडं लक्षात राहील तिच्या. कारण कसं खेळामध्ये पोरं अभ्यास कधी कधी विसरतात, तसं नाही तनु विसरत, पण तिला थोडंसं रिव्हिजन मी करायला सांगितलं आजच्या दिवशी. तर चला फटाफट नाश्ता करून घेते, नाश्ता बनवून घेते. तर चला फटाफट नाश्ता बनवून घेते. एक गृहिणीची ड्युटी स्टार्ट होते सकाळी उठल्याच्या नंतर, मुलांना नाश्ता बनवण्यापासून ते रात्रीचं जेवण करून रात्री भांडे घासेपर्यंत ही पूर्ण घरातली कामं तिला करावीच लागतात. ती बाहेरची कामं म्हणजे ती बाहेर म्हणजे बाहेरची ती ऑफिसला जात असेल तरीसुद्धा किंवा ती घरात असेल तरीसुद्धा तिला हे काम डेलीचं करणं भागच आहे, ते पण मुलांना सांभाळून. काही काही लोकांना 2 मुलं असतात, काही काही लोकांना 1 असतो, काही काही लोकांना 3 असतात, 4 असतात. त्या एवढ्या मुलांना मॅनेज करून एखादी स्त्री कशी ती घरात मॅनेज करते हेच दाखवायचा हा हेतू आहे की आज मला 2 मुलं आहेत. पहिला तनू होती तेव्हा ठीक आहे चालायचं काय, म्हणजे तनू माझी जास्त काही मस्तीच करायची नाही, पण तक्षू आल्यापासून तो खूप मस्तीखोर झाला आणि तो मला म्हणजे चिटकूनच असतो प्रत्येक वेळेला. तनू माझी एवढी नव्हती, तनू कोणाकडे पण जायची, पण हा कोणाकडे जात नाही, मला सोडून तो कुठे जात नाही. आणि माझी मुलं बाहेरसुद्धा जात नाही खेळायला, ती घरातच असतात. मी बाहेर कुठे पाठवत नाही, घरातच खेळतात ती. त्यांना सगळं खेळणी वगैरे दिली, घरातच खेळतात. माझी तनू कंटाळा येत असेल तर तीही तिला पेंटिंगचा शौक आहे, ती सगळं तिच्या पेंटिंग या आर्ट्समध्ये ती रमलेली असते, त्यामुळे ती बाहेर जायचं तिचं होतच नाही असं आहे. तर असं आहे. म्हणजे सर्व मुलांना मॅनेज करून, नवऱ्या लोकांचा मूड सांभाळून आपल्याला सगळं घरातली कामं मॅनेज करावी लागतात. हॅट्स ऑफ त्या महिलांसाठी, म्हणजे आपल्यासाठी. तर आज काही नाश्त्याला काही बनवत नाही, सेम उपमाच बनवते, कारण कसं उपमा खाल्ला ना थोडं हॅवी वाटतं आणि मग दुपारी लवकर भूक लागत नाही, त्यामुळे. कैसा दिन है अपना, सुबह उठो काम करो काम में लगो. फक्त आपली मजा कधी असते माहिती आहे, जेव्हा आपण बाहेर जातो ना 2-3 दिवसासाठी आउटिंगसाठी, तेव्हा आपल्याला थोडासा आराम असतो, कारण तिकडे जेवण बनवायचं नसतं खास करून, आणि म्हणजे कोणतरी आपल्याला समोरून काय देतंय खायला. हॉटेलमधलं आपलं जेवण असतं, त्यामुळे आपल्याला काही मेहनत करावी लागत नाही. ते कधीतरी वर्षातून एकदा झालंच पाहिजे नाही का आउटिंग.
चला लागूया कामाला. भरपूर बोलणं झालं आपलं, जास्त बोलत बसू तर आपण बोलतच बसू. सुरुवात करूया कामासाठी. ची भाजी कुठली बनवायची मला सुचत नाही आहे, तर बघून फ्रीज खोलून बघावं लागेल काय काय भाजी आहे त्याच्या आतमध्ये. काल कडधान्य बनवले म्हणजे आता पुन्हा खायची इच्छा होत नाही आहे, तर आज बघूया काय भाज्या मी भरल्यात का हिरव्यामध्ये आणि ते मग करूया. चहा झाला माझा रेडी. खाऊया उपमा आणि चहा. सो चहा नाश्ता झालेला आहे आमचा, तनूचा, माझा आणि तक्षूचा. लागते जेवणाला, कारण प्रल्हाद कधीही उठू शकतो, त्यामुळे फटाफट जेवण रेडी पाहिजे. कारण त्यांनी नाश्तासुद्धा नाही केले, आल्या आल्या लगेच पहिला झोपलाय तो, नाईट ड्युटी करून आलेला, कारण डोळे पुरे त्याचे सुजले होते, त्यामुळे तो पटकन झोपला. तर आल्याच्या नंतर नाश्ता वगैरे करत नाही बसत, तो झोपतो. कारण कसं झोप तेव्हा डोळ्यावरती आलेली असते, रात्रभर जेव्हा झोपत नाही ना तर डोळ्यावरती खूप झोप येते, त्यामुळे मग नाश्ता वाश्ता करत बसला नाही, फ्रेश झाला आणि मग झोपला. आणि मग आता मी फटाफट जेवण बनवून घेते. जेवण बनवून झाल्याच्यानंतर मग तो उठेल आणि मग जेवेल. मग फटाफट उठायच्या अगोदर आपण तयारी केली पाहिजे जेवणाची. तर फटाफट कांदा टोमॅटो कापून भाजी मध्ये एका साईडला डाळ भात मी लावला होता चहा पिताना, तर डाळ भात झालेला आहे. फक्त गवारची भाजी बनवायची आणि चपात्या बनवायच्या आहेत. फटाफट बनवून घेते. आणि आज म्हणजे लादी पुसणं राहिलेलं आहे, ते मी सगळं जेवण झाल्याच्या नंतरच करणार आहे. सो माझा पीठ झालंय मळून, आता चपात्या करणार नाहीये, जेव्हा प्रल्हाद उठणार तेव्हाच चपात्या करणार आहे मी, गरम गरम त्याला द्यायला. फक्त पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता पीठ झाल्याच्या नंतर आपण एका साईडला मशीन लावून घेऊया आणि एका साईडला मी फरशी पुसून घेते, जेणेकरून दोन्ही काम एकसाथ होईल. सगळं काम झालेलं आहे, फरशी वगैरे पुसून झालेली आहे, सफाई झालेली आहे आणि एका साईडला मी मशीन लावलेली आहे. मशीन आता होईल थोड्याच वेळात.
आता तक्षूला लागली आहे भूक, तर मी त्यासाठी 2 चपात्या भाजून घेते आणि तनूला आणि तक्षूला वाढून घेते, जेणेकरून हे लोक जेवून घेतील. आणि राहिलं प्रल्हादची, तर प्रल्हाद जेव्हा उठेल त्याला मग पुन्हा मी फ्रेश चपात्या भाजून देईन. तर आता या दोघांना पहिला भरवून घेते. तनूचा अभ्यास पण झाला आहे करून आणि आता ती थोडं आर्ट्सला लागले, तिथं काय ते आर्ट ग्रीटिंग्स का काहीतरी बनवते बाबा ती, माहिती नाही. तर आता या दोघांना पहिला मी वाढवून घेते. इथलं चपाती होती माझी आणि कपडे पण माझे होत आहेत. कपडे झाले की फक्त सुकत घालायचे, माझं काम सगळं झालेलं आहे. काय करते बेटा?
जसं मी हा DIY folder बनवला होता तसाच बनवतोय.
काय बनवलेस तो?
फोल्डर, पण तो खराब झाला माझा, तो खराब झाला.
दाखव कसं आहे. मग हे काय बनवते?
दुसरा.
काय बनवते?
दुसरा फोल्डर बना, छोटा आहे.
ओके, ठीक आहे, बनव. अभ्यास झाला ना बेटा सगळं? कम्प्युटरचं झालं आहे ना?
वाचलंय.
ओके, ठीक आहे, बनव तू. तू आता नाही जेवणार आहेस का नंतर जेवणार आहेस?
जेवणारच नाही.
का?
मला भूकच नाही.
भूकच नाही? नंतर लागेल आपल्या भूक ना?
नाही, बिलकुल नाही.
चला, माझ्या पिल्लूला भरून घेते मी.
पिल्लू कोण?
माझा पिल्लू. हे सुके कपडे घातले, आता घडी भरून ठेवायचे, एका साईडला करून ठेवलेले. आणि माझ्या तक्षूला मी आता जेवण भरते ना बाबू. चला या या इकडे, चपाती खायची ना शकुली. तक्षू काय करतो माझ्या छोनू? वाव, मस्त मस्त गाडी आहे रे माझ्या तक्षूकडे.
थांब.
तक्षू, गाडी किती सुंदर आहे तुझ्याकडे.
थांब थांब थांब.
ओके, हा व्हेरी गुड. तक्षू, हा कुठला कलर आहे? हा कुठला कलर आहे?
कुठला कलर?
कुठला कलर हा? सांग सांग लवकर, कुठला कलर आहे?
कलर.
अरे पण कुठला आहे? रेड आहे, पिंक आहे, ऑरेंज आहे, कुठला आहे? कुठला कलर आहे बेटा? येलो कलर कुठे? येलो कलर दाखव, हात दाखव, घे घे. येलो कलर गाडी कुठे? Very good. आणि ब्लू कलर कुठे? Blue colour, blue blue no बेटा, ब्लू कलर. ब्लू कलरची गाडी कुठे आहे? ब्लू कलर कुठे? Blue colour, blue colour, very good. Orange colour कुठे बाबू? Orange colour, orange colour कुठे आहे? व्हेरी गुड. ये तक्षू माझा हुशार झाला ना, है ना बाबुडी? सनू, तू हुशार झाला ना? हुशार बाबू आहे माझा.
तक्षूचं झालं आहे जेवून आणि आई नंतर जेवणार आहे. तर चला, माझं दुपारचं सगळं काम आवरलेलं आहे. फक्त आता प्रल्हाद उठल्याच्या नंतर त्याला जेवायला वाढायचं आहे. बाकी सगळं झालेलं आहे. थोडं आता TV बघते आणि त्याच्यानंतर संध्याकाळी टी टाईमला तुम्हाला भेटते. तर स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. काय चाललंय तुमच्या दोघांचं?
Drawing competition.
काय काय
Drawing competition.
Drawing करते दीदी? ड्रॉइंग शिकवते तुला?
त्याला कलर कर, त्याला कलर कर.
कर कर. काही दिसत नाही. एक तर येल्लो कलरचं the less त्याला स्केच पेन.
येल्लो पण नाही, लेमन कलर आहे.
मग
दीदी मामा एवा
मग थोडं डार्क कलर द्यायचा त्याला. त्याला काय दिसतंय तरी का? दीदी दीदी करतोय.
माझे स्केच पेन खराब होतील.
कर, तू कर, तू कर.
Wow, what a drawing.
बनवलंस तू फोल्डर? कुठलं फोल्डर आहे हे?
खोल जरा एकदा.
हा, छान बनवलंय फोल्डर बेटा. पेन्सिल, स्केल, कलर पेन. हे किती दिवस टिकवणार आहेस? आणि हे पेपर्स आहे, जास्त टिकणार नाही ते.
हा, मी
छान बनवलं. सकाळपासून हे करत होतेस काय क्राफ्टिंगचं?
हा, मी वाचलं पण कम्प्युटर.
आता माझी पूजा झालेली आहे संध्याकाळची आणि आता जेवणाला लागायचं आहे मला. तसं मला थोडं जेवण उरलेलं आहे माझं, डाळ आहे, मला फक्त आता चपात्या करायच्या आहेत, तर पटापट ते करून घेते आणि भाजी बघते काय बनवायची ते, अजून मी डिसाईड केलं नाही आहे. आणि तक्षू पण आता झोपलेला आहे, कारण तक्षू दुपारी झोपला नव्हता, त्यामुळे तो संध्याकाळी झोपला. तर बघू आता. आणि तनू गेली आता खाली, तिला आज स्ट्रॉबेरी मिल्कशेक प्यायचं आहे, तर विचार करते आता स्ट्रॉबेरी मिल्कशेक तिला आईस्क्रीम आणायला पाठवलेलं आहे, तर तिला आज स्ट्रॉबेरी मिल्कशेक देणार आहे. कारण माझी मैत्रीण आहे, तिने महाबळेश्वरहून स्ट्रॉबेरी आणली आहेत आणि ती खास माझ्यासाठी घेऊन आली होती. तर आता ते स्ट्रॉबेरी मिल्कशेक तिला बनवून देते मी, कारण कालपासून पाठवलेली मम्मी बनवून दे बनवून दे. सो आता आम्ही स्ट्रॉबेरी मिल्कशेक बनवते. ती गेली आता आईस्क्रीम आणायला, मग आम्ही बनवतो.
How is it?
Yummy.
थांब. कसं आहे तनिषा, आवडलं?
यामी.
मस्त आहे ना स्ट्रॉबेरी मिल्कशेक? स्ट्रॉबेरी खात नव्हतीस ना, बघ आता मग मिल्कशेक पियायला लागलीस ना, त्याच्याबरोबर स्ट्रॉबेरी पण तुझ्या शरीरात जाते है ना. त्या चमच्याने नको खाऊ तनू.
चमचा ना, चमचा.
सो तनू आणि मी करतोय एन्जॉय स्ट्रॉबेरी मिल्कशेकचा. आणि तिला आज पियायचंच होतं खूप जबरदस्त. तिला बोलली मी उद्या करूया करून, पण ती बोलली नाही आजच करायचं आहे. सो आता आम्ही दोघींनी बनवलेलं आहे. जेवणाच्या अगोदरच आम्ही पितोय, म्हणजे आज काही जेवायचं आम्हाला वाटत नाही की आम्ही जेवू करून, एवढ्या हॅवी आहे तर मी मिल्कशेक पितोय. तर मग आता इथेच मी व्हिडिओ एंड करते.
अम्मा, ॲपल ॲपल कुठे?
एक सेकंड बेटा, एक सेकंड. ॲपल नाही बेटा, ॲपल नाही आहे, स्ट्रॉबेरी मिल्कशेक आहे.
हा.
सो आताच आम्ही इथे आता मी इथे व्हिडिओला एंड करते आणि पुन्हा भेटू
दीदी, हे काय आहे?
स्ट्रॉबेरी.
आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care. कर एन्जॉय कर.
तू ना.
मस्त झालंय. रेसिपी तुम्ही बघितलीच असेल ना व्हिडिओमध्ये, नक्की ट्राय करा आणि कसं होतं ते सांगा मला, कमेंटद्वारा सांगा. बाय. तक्षू बाय कर. तक्षूला झोप आली बाबा आमच्या.